नमस्कार. चला, आज एका खूप मूलभूत चर्चेबद्दल बोलूया. ही चर्चा आहे स्वतंत्र भारताच्या सुरुवातीच्या काळातली. जेव्हा देशाची पायाभरणी होत होती, तेव्हा एक मोठा प्रश्न समोर उभा होता. अल्पसंख्याकांचे हक्क जास्त महत्त्वाचे की राष्ट्रीय एकात्मता? याच वादविवादाचा आज आपण आढावा घेणार आहोत. विचार करा, एक नवीन राष्ट्र उभं राहतंय. मग तिथे लोकांचे हक्क आणि त्यांची देशाप्रती असलेली कर्तव्य यांचा समतोल कसा साधायचा? हाच तो प्रश्न होता जो त्या काळातल्या नेत्यांना सतावत होता. आणि खरं सांगायचं तर हा एक खूपच गुंतागुंतीचा आणि महत्त्वाचा मुद्दा होता. ओके, तर आपण हे सगळं पाच टप्प्यांमध्ये समजून घेणार आहोत. आधी बघूया की हा अल्पसंख्याकांचा प्रश्न नेमका होता काय. मग विजयलक्ष्मी पंडित आणि गोविंद बल्लभ पंत यांचे विचार काय होते ते पाहूया. मग ह्या दोन्ही मतांची एक तुलना करू आणि शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन थांबू. चला तर मग सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून, अल्पसंख्याकांचा प्रश्न. स्वतंत्र भारतासमोर स्वतःची एक ओळख निर्माण करण्याचं मोठं आव्हान होतं आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा पैलू होता. बघा, देश नुकताच स्वतंत्र झाला होता. फाळणीच्या जखमा अजून ओल्या होत्या. अशा वेळी सगळ्यात मोठं आव्हान काय होतं, तर ते होतं की देशातल्या अल्पसंख्याक समुदायांचं आणि या नवीन राष्ट्राचं नातं कसं असणार आहे हे ठरवणं. म्हणजे त्यांचे हक्क काय, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आणि या मोठ्या राष्ट्रीय चौकटीत त्यांचं नक्की स्थान कुठे असणार, हे प्रश्न खूप मोठे होते. आता याच प्रश्नावर विचारमंथन सुरू असताना एक महत्त्वाचा दृष्टिकोन समोर आला. तो होता विजयलक्ष्मी पंडित यांचा, त्या काळातल्या एक अतिशय महत्त्वाच्या नेत्या आणि मुत्सद्दी. त्यांच्या मताचा गाभा काय होता? तर त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं. एक, अल्पसंख्याक हे देशाचाच एक भाग आहेत, त्यांना वेगळं काढता येणार नाही. दोन, देशाचं हित हे सगळ्यात वर आहे, बाकी सगळं नंतर. तीन, आणि हे खूप महत्त्वाचं, मदतीसाठी बाहेरच्या देशांकडे अजिबात बघायचं नाही. आणि चार, फक्त हक्कांबद्दल बोलून चालणार नाही, कर्तव्यांवर जास्त लक्ष द्यायला हवं. हा त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू होता. आणि त्यांचा हा इशारा बघा, किती गंभीर आहे. त्या सरळ म्हणाल्या की जर कोणी बाहेरच्या शक्तींकडे मदत मागायला गेलं तर त्यांना देशद्रोही म्हटलं जाईल. म्हणजे यातून एक गोष्ट स्पष्ट होते की राष्ट्रीय निष्ठा, नॅशनल लॉयल्टी याला त्या सर्वोच्च प्राधान्य देत होत्या. हा फक्त सल्ला नव्हता, ही एक वॉर्निंग होती. बरं, हा झाला एक दृष्टिकोन. आता या चर्चेतला दुसरा महत्त्वाचा आवाज ऐकूया. तो होता गोविंद बल्लभ पंत यांचा. त्यांचं मत पंडित यांच्या विचारांना कुठेतरी पूरक होतं, पण तरीही त्यात एक वेगळेपणा होता. पंत यांनाही बाहेरची मदत नकोच होती, म्हणजे त्या मुद्द्यावर ते सहमत होते. पण त्यांचा भर कर्तव्यांपेक्षा जरा वेगळ्या गोष्टीवर होता. ते म्हणायचे की खरं संरक्षण हे कुठल्या कायद्यातून नाही मिळत, तर ते आपल्याच माणसांकडून, आपल्या नागरिकांकडून मिळतं. म्हणजे सगळ्यांची सुरक्षा ही एका सामायिक पायावर टिकून आहे.
आणि तो पाया कोणता? तर तो होता परस्पर सद्भावना, परस्पर विश्वास आणि मैत्री. पंत यांच्या मते हीच ती खरी गोष्ट आहे. जेव्हा समाजात एकमेकांबद्दल विश्वास आणि चांगली भावना असते, तेव्हाच अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक दोघांचेही हक्क आणि हित जपलं जातं. केवळ कर्तव्य सांगून हे होणार नाही. ओके, तर आता आपल्या समोर हे दोन दृष्टिकोन आहेत. चला, आता ह्या दोन्हींना समोरासमोर ठेवून बघूया, म्हणजे यातील फरक अजून स्पष्ट होईल. इथे बघा, अगदी सोप्या शब्दात फरक दिसतोय. पंडितांचा जोर होता राष्ट्रीय हितावर आणि नागरिकांच्या कर्तव्यांवर, तर पंत यांचा भर होता अंतर्गत सलोखा आणि त्यातून निर्माण होणाऱ्या परस्पर विश्वासावर. म्हणजे एका बाजूला राष्ट्र महत्वाचं, तर दुसऱ्या बाजूला समाजातला सलोखा. ही सारणी आपल्याला हेच आणखी चांगल्या प्रकारे दाखवते. आता बघा, बाहेरील मदतीला दोघांचाही विरोध होता. इथे ते एकमत होते. पण सुरक्षिततेचा पाया काय? इथे फरक आहे. पंडित यांच्यासाठी तो होता राष्ट्रीय निष्ठा, तर पंत यांच्यासाठी परस्पर सद्भावना. आणि त्यांचा मुख्य फोकस काय होता? तर पंडित यांच्यासाठी राष्ट्रीय हित आणि पंत यांच्यासाठी अंतर्गत सलोखा. हाच तो सूक्ष्म पण महत्त्वाचा फरक आहे. ठीक आहे, तर आपण या ऐतिहासिक चर्चेचे दोन्ही पैलू पाहिले, समजून घेतले. आता या सगळ्याच्या शेवटी यातून आपण काय शिकू शकतो आणि आजच्या काळात याचं महत्त्व काय आहे, यावर थोडा विचार करूया. तर या संपूर्ण वादविवादाचं मूळ किंवा त्यातला जो ताण होता, तो हाच होता की वेगवेगळ्या गटांचे हक्क आणि हितसंबंध यांचा समतोल राष्ट्राची एकात्मता आणि कर्तव्यांशी कसा साधायचा. आणि हा संघर्ष काही फक्त त्यावेळचा नव्हता, नाही का? कोणत्याही लोकशाही देशासमोर हे आव्हान कायमच असतं.
आणि हाच प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर आहे. राष्ट्र आणि नागरिक यांच्या नात्यामध्ये कर्तव्य आणि विश्वास यांचा जो समतोल साधण्याचा प्रयत्न तेव्हा झाला, तो आजच्या काळातही तितकाच महत्त्वाचा आहे का, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.